ताई, आजच्या ज्या महाआरतीचं आयोजन काय,
आज म्हणजे आम्हाला आनंद झाला की मंदिर वगैरे चालू झालेले आहेत आणि त्या तो म्हणजे आनंद उत्सव आम्ही साजरा करण्यासाठी केवळ सगळे जमा झालो आणि महाआरती घेतली, एवढंच. आणि सगळे आम्ही म्हणजे संघ परिवार सगळे त्याच्यात होतो, त्यामुळे आनंद अजून म्हणजे दुगणित झाला आमचा.
काय सांगू शकाल? भाजप बी मंदिर उघडण्यासाठी प्रयत्नशील होतं.
नाही, पक्षाचा आम्हाला याच्यात काही स्टँड तसं नाही आहे. आम्ही फक्त एक आनंद उत्सव इथे साजरा करण्यासाठी आलेलो आहोत.
अमरेश ठाणेकर, आपण काय सांगू शकाल?
आज जवळजवळ आठ नऊ महिने इकडे देवळं बंद आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी या प्रशासनासाठी या प्रशासनाला आम्ही त्याच्यासाठी वारंवार त्यांच्या मागे लागलेलो आणि देऊळं आता खरंच चालू झालेलं आहे, त्यामुळे आम्हाला आनंद उत्सव साजरा करायचा होता, म्हणून आम्ही आमच्या आरतीच्या स्वरूपात आम्ही आमचा आनंद उत्सव साजरा केला.
भुजबळ साहेब, काय सांगू शकाल आपण?
भुजबळ.
त्यांना पण घ्यायचं.
आज आम्ही हा जो आरती जी साज साजरा केली, ही आठ ते नऊ महिन्यानंतर हे मंदिरं उघडलेत, त्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात आणि याची सुरुवात या ठाणे पूर्व भागामध्ये गजाननापासून सुरुवात केली ही आरतीची आज आमच्या मंडळाच्या वतीने.
त्यांना पण त्यांचं पण संघाचे
शंकर साहेब, काय सांगू शकाल आपण आजच्या या आरतीच्या महाआरतीचं आयोजन?
हे एक नवीन पर्व चालू झालं आहे. आठ दहा महिन्याच्या अंतराने देवळं उघडली आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी फार ताणलं नाही आणि आंदोलनं थंडावली. त्यामुळे या महाआरतीच्या निमित्ताने बरेच बरीच मंडळी भेटली. महिलांचा अत्यंत चांगला सहभाग होता. वृद्ध मंडळींपेक्षा तरुण मंडळींनी सहभाग घेतला हे म मला वाटतं महत्त्व आहे आणि याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. या म समितीचे आणि सिद्धिविनायक समितीचे आणि त्यांचे अध्यक्ष श्री पाटील यांचे विशेषतः आभार मानतो की आम्हाला चांगल्यापैकी आयोजन करू दिलं. इथे विद्याताई आहेत, साहिल आहे, म रेखाताई आहेत, भुजबळ आहेत आणि ब सिद्धेशजी आहेत. असे सगळे मान्यवर इथे हां हां ब गाडे साहेब, ही सगळी मंडळी इथे जमली आहेत आणि अमरेशजी आहेत तिथे, ब इथे श्रुतिका आहे, चव्हाण आहेत, अशी चांगली तरुण मंडळी जमली आहेत आणि त्यांनी एक चांगला कार्यक्रम सादर केला. मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि एक ज्येष्ठ म्हणून सगळ्यांना शुभाशीर्वाद देतो.
ताई, आजचा जो महाआरतीचं आयोजन होतं, काय सांगू शकाल याबद्दल?
आज आज एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे, कारण का लॉकडाऊन लागल्यापासून जसं कोरोनाचं हे झालं आणि मंदिरंसुद्धा बंद होती, सर्वजण म माणसं तर म्हणजे सगळी घरामध्ये होते, सगळे सगळे देवांनासुद्धा आतमध्ये ठेवलेलं. पण आज जर देव मंदिर ओपन केलेले आहेत आणि आज जो भक्त म भक्तिमय वातावरण झालं आहे, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. आणि आज आमच्या म मंडळातर्फे याचं महाआरतीचं आयोजन केलेलं सिद्धिविनायक मंदिरमध्ये, त्यामुळे त्यांचं मंडळातर्फे पण आम्ही आभार मानतो आहे की त्यांनी आम्हाला हे सगळं चांगल्या प्रकारे नियोजन करून दिलेलं आहे. आणि आज खूप खूप म्हणजे खूप आनंद होतो आहे की आज आम्ही मंदिरात येऊन आरती करतो आहे. धन्यवाद.
माझ्यासोबत गाडे साहेब जुळले. गाडे साहेब, काय सांगू शकाल आजच्या आयोजन?
भारतीय जनता पार्टीने गेले कित्येक दिवस झाले मंदिरं उघडण्यासाठी या पूर्ण देशभरात आंदोलनं केली. त्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने आता यश आलं आहे. उशिरा का होईना भक्तांची तपश्चर्या आज पूर्ण झाले. देवाची मनोभावे पूजा करण्याची त्यांची इच्छा गेली कित्येक महिन्याची राहून गेलेली ती आज उशिरा का होईना भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनातून किंवा या सरकारच्या निर्णयातून आज भक्तांना देवाकडे जाता आलं. त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचेही आभार मानतो.
श्रुतिका ताई, काय सांगू शकाल आजच्या ज्या पूजेचं आयोजन केलं महापूजेचं?
आज कित्येक दिवसा महिन्यांनी ॲक्च्युली लॉकडाऊननंतर आज मंदिरं उघडली आहेत आणि लोकांची जी श्रद्धा होती, जी भक्ती होती, ती आज खरंच त्याला एक आनंदाचं प्रतीक बोलता येईल की आज आम्ही इथे आरती केली. सगळे महिला, आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत, ते सगळे सिद्धिविनायक मंदिरात आज पूजन केलं. एक आनंदाचा माहोल होता आणि खरंच श्रद्धा भक्ती खरंच पाहून उठली.
काय सांगाल साहेब?
श्रीमन्मंगलमूर्ती करुणाघन पंचेश सर्वभक्तकाम कल्पद्रुम सर्वांतर्यामी सर्वेश्वर श्री गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. गेली आठ महिने आपली ही धार्मिक स्थळं सगळी बंद होती, आपण दर्शनाला पारखे होतो आणि या सरकारच्या कालच्या अभूतपूर्व अशा निर्णयावर आज ही मंदिरं उघडी झालेली आहेत. आपला देव हा बंदिवास होता माझा, तो आता आपल्याकरता दर्शनाकरता तो आपल्या समोर येतो आहे. त्याच भावनेने, त्या श्रद्धेने आपण हे सगळे दर्शना इथे जमलेलो आहोत आणि सगळ्या लोकांचं सहकार्य, आपलं जे साहचर्य आहे त्याच्याच आधारे आम्ही ह्या मंदिराचा संपूर्ण पाठपुरावा किंवा मंदिराची पूजा अर्चा ते आम्ही करत होतो आणि आज ही मंदिरं आपल्याकरता उघडी झालेली आहेत. आपल्या दर्श आपल्या देवाची आपली गळाभेट झालेली आहे. त्याचा आनंद हा वर्णनातीत आहे आणि तो आनंद कसा कुठल्या शब्दामध्ये वर्णन करावा, व्यक्त करावा याचा आम्हाला खरंच भान नाही. पण सुद्धा जे काही मोडके तोडके शब्द त्या मोरयाच्या गजाननाच्या कृपेने आम्ही सांगत आहोत. आज आम्हाला अतीव आनंद होत आहे की आमचा मोरया परत आम्हाला भेटलेला आहे, त्याच्या दर्शनाला आम्ही आलो आहोत. आणि मंगळवार ह्या दिवसाचं औचित्य साधून आपल्या इथले काही मंडळी आमच्या इथे कौतुकाला आली, त्यांनी आमच्या आरतीमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल मी मंडळाचा सहसचिव महेश रामचंद्र देवधर आपले आभार मानतो, आपले अभिनंदन करतो. अशाच उपक्रमात आपण नेहमी सहभागी व्हा असं मी मंडळातर्फे आपल्याला एक नम्र निवेदन देतो, आग्रहाची विनंती करतो आणि सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण देतो की प्रत्येक उत्सवामध्ये.